मी माझ्याशी तरी गोड बोलते का? अगं मुग्धा, हा कुठे आता प्रश्न विचारतेस? रथसप्तमी वगैरे तर संपली सगळी. हो, पण रथसप्तमीपर्यंत मी दुसऱ्यांना सांगत होते, तिळगुळ घ्या गोड बोला, तिळगुळ घ्या माझ्याशी गोड बोला, हां, तिळगुळ घ्या गोड बोला. पण हे खरंच शक्य आहे का? समोरची व्यक्ती ही त्याच्या वेळेनुसार, त्याच्या मूडनुसार, त्याच्या स्वभावानुसार ही माझ्याशी गोड बोलणार आहे. प्रत्येक वेळेला माझ्याशी ती गोड बोलू शकत नाही, हे मी स्वीकारलं पाहिजे. मग मी तरी माझ्याशी गोड बोलते का? मी कसं काय माझ्याशी अवघड बोलेन? मी तर मला सगळ्यात प्रिय आहे. मी नाही माझ्याशी कधी अवघड बोलत, हां, मी माझ्याशी नेहमी गोडच बोलते. बघूया तर कधी आपण स्वतःशी अगोड बोलतो. ज्या वेळेला माझ्या मनात भीती असते विचारांची, सबकॉन्शियस माइंडमध्ये सतत चालू असतं. कधी शारीरिक व्याधी, वेदना या मी आधी अनुभवलेल्या असतात. थोडासा ताप आला, हात दुखला, पाय दुखला तरीसुद्धा ते मला सहन होत नाही. आणि त्यावेळेला अरे बापरे, हे तर माझं कायमचंच झालं आहे, कधी मला ह्याच्यातून सुटका मिळणार, कधी माझं हे दुखणं बरं होणार, का मी मरेपर्यंत हे चालवतच राहायचं आहे, असं मी सतत मला विचारत राहते, भीतीमध्ये राहते. म्हणजेच मी माझ्याशी अगोड बोलते. मानसिक अगोडी. ज्या वेळेला मी ठरवते मी आता हे करणार नाही, मी जाणार नाही, मी बोलणार नाही, मी घेणार नाही, मी देणार नाही, पण मी ते करते. केल्यानंतर गिल्ट आणि मी रिग्रेटमध्ये राहते. मला जायचं नव्हतं, पण काय करणार, कधी जबाबदारी, कधी कर्तव्य, कधी समाज काय म्हणेल ह्याच्यामुळे मला जावं लागलं. उगाच गेले मी, नको तर जायला. मी बोलणारच होते, अगदी तोंडात जिभेवर शब्द होते, पण नाही बोलू शकले. यावेळेला पण मी गप्प बसले, ऐकून घेतलं, जाऊ दे, नको म्हणून गप्प बसले. त्यावेळेला आता बोलून काय उपयोग, घटना घडून गेली, वेळ निघून गेली, पण ती अगोडी मात्र माझ्या जिभेवरती अजूनही मला जाणवत आहे. भावनिकता. वंश परंपरागत माझ्या पणजी आजीला पण तो कॅन्सर आजार होता, माझ्या आजीला पण होता, माझ्या आईला पण, मला पण होईल का? जरा जरी कुठेतरी पोटात खट्ट झालं, जरा जरी काहीतरी शरीराने कुरकुर केली की लगेच मृत्यूचं भय येतं का? मला अस्वस्थता, अशांती त्याच्यामुळे येते का, की अरे बापरे, माझं पण आता असंच होणार. कधी कधी तो आजार मला अजून झालेला नसतो, पण तो मी विचाराने तयार करते का? मी माझ्याशी तेव्हाही अगोड बोलते का?
त्यामुळे योग्य वेळेला कधीकधी योग्य व्यक्तीशी हा संवाद साधून त्या भीतीला पळवणं हे जरुरीचं असतं. कारण नाही तर बोलण्यासाठी आणि व्यक्त होण्यासाठी तिथे वेळ आणि व्यक्तीच ती उरत नाही. आणि मग जर का मी माझ्याशी अशी प्रत्येक वेळेला विचारांनी गोड बोलत राहिले तर संक्रांत प्रत्येक क्षणाला साजरीच.